नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठाची पांढरी शुभ्र आणि टम्म अशी फुगणारी पारंपरिक पद्धतीने ज्वारीची भाकरी पाहणार आहोत. तर ही ज्वारीची भाकरी पांढरी शुभ्र व टम्म कशी फुगते तर त्यासाठी काही टिप्स व उपाय सांगितले ते नक्की फॉलो करा. तर इथे पाहू शकता ज्वारीची भाकरी पांढरी शुभ्र टम्म अशी फुगलेली आहे. त्यासाठी बरेच कारणं असतात, कारण इथे ज्वारीचे पीठ हे हलकेच दरदरीत पाहिजे, जास्तही दरदरीत असू नये. तर इथे पाहू शकता हे ज्वारीचे पीठ आहे. तर बऱ्याच वेळा पीठ जर जुने असते, शिळे असेल तर त्यासाठी कोमट पाण्याचाही वापर केला जातो. तर तुम्ही इथे कोमट पाण्याचाही वापर करू शकता, पण जर तुम्हाला कोमट पाणी वापरायचे नसेल तर काय एक ट्रिक आहे ते तुम्हाला नक्की सांगते. पीठ जर अतिशय बारीक असेल तर ते चिकट असते आणि जास्त दरदरीत असेल तर भाकरीचे पीठ छान मळले जात नाही. तर अशा प्रकारे सुरुवातीला घट्टसर पीठ मळून घेऊन नंतर हाताच्या चमप्याच्या साहाय्याने आपल्याला तीन ते चार मिनटं अशा प्रकारे एक किंवा दोन हाताने छान पिठाचा गोळा मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. आणि नंतर जितके आपण भाकरी करणार आहोत तितके पीठ घेऊन अशा प्रकारे चमप्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं मळून घ्यायची आहे. जितके तुम्ही हे पीठ जास्त मळाल तितकी भाकरी अतिशय सुबक बनते. तर पीठ मळून झाल्यानंतर कोरडे पीठ टाकून ही भाकरी आपल्याला एक किंवा दोन हाताने थापून घ्यायची आहे. आणि भाकरी छान पातळ अशी थापणे, जाडसर थापू नये, कारण ती भाकरी भाजतानाही पचत नाही, तसेच खाल्ल्यानंतरही आपल्याला त्रास होऊ शकतो. तर इथे भाकरी थापण्यापूर्वीच मी इथं तवा ठेवले. तवा छान पूर्णपणे गरम झाल्यानंतरच आपल्याला ही थापलेली भाकरी त्यावर टाकायची आहे. आणि जी वरची बाजू होती ती खालच्या साईडने करणे आणि पिठाची खालची बाजू तव्यामध्ये वरच्या साईडने आपल्याला करून ही भाकरी टाकून घ्यायची आहे. आणि थोडेसे पाणी लावून आपल्याला ही भाकरी छान ओलसर अशी करून घ्यायची आहे. आणि वरचे पाणी सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरी छान पलटी करून घ्यायची आहे. खालची बाजू अशा प्रकारे जर छान भाजली गेलेली असेल तर भाकरी टम्म अशी फुगते, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे भाक गॅस आता कमी करून दुसऱ्या भाकरीचे पीठ छान असे मळून घेत आहे. आणि थाप थापताना गॅसची फ्लेम अतिशय मोठी करून आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. तर इथे हे पीठ दळून आणताना हे गव्हावर किंवा बाजरीवर दळून आणू नये. गव्हावर दळले तर भाकरीचे पीठ चिकट होते, तसेच भाजताना ते करपली जाते. आणि बाजरीवर दळले तर भाकरी आपली हलकी काळपट अशी दिसते. तर ज्वारीचे पीठ शक्यतो तांदळाच्या किंवा चण्याच्या पिठावर दळून आणले तर अतिउत्तम. तर इथे पाहू शकता खालची बाजू आता आपण छान शेकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे फिरवत फिरवत सर्व बाजू दुसरी ही आपल्याला ही पूर्णपणे भाजून घ्यायची, नंतर भाजायची नाही, आता एकदाच भाजून घेणे. तर इथे पाहू शकता भाकरी छान भाजल्यानंतर तव्यावर दुसरी भाकरी थापलेली आहे ती ह्यावर टाकून घेऊन पाणी लावून घेत आहे. तर अतिशय पाणी लावू नये आणि पीठ मळतानाही जास्त सैलसर मळू नये.
आपल्याला भाकरी थापता येईल इतपतच आपल्याला पीठ सैलसर किंवा घट्टसर मळून घ्यायचे आहे. तर आता दुसरी भाकरी टाकलेला तवा साईडला करून सुरुवातीची पहिली भाकरी उलथाण्यावर ठेवून अशी गोलाकार आपल्याला फिरवून घ्यायची आहे, कारण ही भाकरी आपण चुलीवर जशी भाजतो तशी अशा प्रकारे छान ह्या बर्नरवर भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता आपली ही ज्वारीची भाकरी टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे भाकरी भाजल्यानंतर दुसऱ्या भाकरीचा तवाही यावर ठेवून भाकरी भाजून घेत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही भाकरी केल्या तर झटपट ह्या भाकरी बनल्या जातात, वेळ लागत नाही. तर दुसरी भाकरी तुम्हाला भाजून दाखवते. आणि अशा प्रकारे कोण कोण भाकरी भाजतं किंवा बनवतं हे मला प्लीज कमेंट करून सांगा. तर इथे भाकरीचे पीठ तुम्ही जे कोणतेही असू दे, जितके तुम्ही ते जास्त मळाल तितकी भाकरी छान पातळ अशी थापता येते, तशीच टम्म अशी फुगलीही जाते. तर ही ज्वारीच्या पिठाची भाकरी आपण कशी ह्याचे पीठ मळले तशी कशी भाजलेली आहे, तर ह्याचनुसार तुम्ही नाचणीची किंवा बाजरीची तांदळाची कोणतीही भाकरी बनवू शकता. जर तुम्हाला भाकरी ही थापून बनवायची नसेल, लाटून बनवायची असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच अपलोड करीन. तर अशा प्रकारे आपली ही पांढरी शुभ्र आणि टम्म फुगणारी ज्वारीची भाकरी तयार आहे. तर हा माझा व्हिडिओ जरा तरी तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.